आताची सर्वात मोठी बातमी आपल्यासमोर येते. आमदार राजेंद्र राऊत यांनी रात्री 1:30 वाजता मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे आणि त्यांची तब्येत खालावल्याची बातमी त्यांनी फोनवरून देवेंद्र फडणवीस यांना सांगितली असता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगे पाटील यांना विनंती केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी रात्री 1:30 वाजता सलाईन घेण्यासाठी होकार दिला आहे आणि त्या ठिकाणी त्यांना सलाईन लावण्यात आलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आतापर्यंत उपचार घेण्यास नकार दिला होता, परंतु आमदार राजेंद्र राऊत यांनी उपोषणस्थळी जाऊन केलेल्या प्रयत्नाला यश मिळाल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. उद्या दोन मंत्र्यांचं शिष्टमंडळ आणि आमदार राजेंद्र राऊत हे पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांची आंतरवाली सराटी या ठिकाणी जाऊन भेट घेणार आहेत आणि त्यानंतर 2 दिवसामध्ये हा तिढा सुटणार असल्याची चर्चा या ठिकाणी होते आहे. आताची सर्वात मोठी बातमी आपल्यासमोर येते. बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी रात्रीच्या 1:30 वाजता मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची उपोषणस्थळी जाऊन भेट घेतली. नेमकी या पाठीमागं काय कारण आहे हे आपण जाणून घेऊया. गेल्या 4 दिवसापासून मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांची एकच मागणी आहे की मराठा समाजाला OBCमधून सरसगट सगळे सोयरीचा GR काढून सरसगट आरक्षण द्यावं आणि या मागणी संदर्भामध्ये मनोज जरांगे पाटलांचं हे उपोषण कायम चालू राहणार आहे. या संदर्भामध्ये बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी पुढाकार घेऊन शासन आणि मनोज जरांगे पाटील यांची मध्यस्थी करण्याचं काम सुरू केल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. आमदार राजेंद्र राऊत यांच्या आंतरवालीच्या आणि मुंबई येथील फेऱ्या वाढल्या असल्याचं देखील चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. आमदार राजेंद्र राऊत यांनी वयाच्या 11व्या वर्षापासून मराठा महासंघाच्या माध्यमातून मराठा समाजासाठी काम केलेलं आहे. अण्णासाहेब पाटलांच्या प्रभावाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली आमदार राजेंद्र राऊत यांनी अनेक दिवस मराठा सेवा संघाचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि आमदार राजेंद्र राऊत यांची कार्यप्रणाली ही अत्यंत चिकाटीची आणि जिद्दीची आहे. एखादं काम हाती घेतल्यानंतर तडीस नेल्याशिवाय ते शांत बसत नाही, हा आजपर्यंत त्यांचा इतिहास आहे. आणि मराठा समाजाच्या या धगधगती धग मराठा समाजाच्या आरक्षणाचा हा प्रश्न सोडवण्यासाठी आमदार राजेंद्र राऊत यांनी पुढाकार घेऊन शासनाची आणि मनोज जरांगे पाटलांची यादी यांची मध्यस्थी करून या ठिकाणी एक तोडगा काढण्याचा या ठिकाणी कल आपल्याला या ठिकाणी आमदार राजेंद्र राऊत यांचा दिसून येतोय. येणाऱ्या काळामध्ये लवकरच शासनाच्या वतीनं हा GR पारित होऊन मराठा समाजाला OBCतून आरक्षण मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही, हे या ठिकाणी स्पष्ट दिसतंय. आमदार राजेंद्र राऊत यांच्या माध्यमातून होत असलेले प्रयत्न मराठा समाजाला नक्कीच न्याय देतील अशी आशा आहे. बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी आत्तापर्यंत तब्बल 2 ते 3 वेळा मनोज जरांगे पाटलांची भेट घेऊन त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्याचबरोबर मुंबईला जाऊन देखील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी देखील चर्चा केलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये लवकरच आमदार राजेंद्र राऊत हे शासनाला मराठा आरक्षण देण्यास भाग पडल्याशिवाय राहणार नाहीत, असं देखील चित्र या ठिकाणी समोर येत आहे.